नमस्कार मंडळी, NAGARSEWA TIMESमध्ये आपलं हार्दिक स्वागत, जिथं बातमीपेक्षा बातमीमागचा विषय जास्त महत्त्वाचा असतो. आजचा विषय कार्यकर्ते आणि कुटुंब राज्यशाही. हो, म्हणजे नेते लोकांच्या सेवेसाठी नाही, तर घरच्यांच्या सेवेसाठी झटत असतात. कार्यकर्ते अनेक वर्ष उन्हात पावसात बॅनर चिटकवतात, राबतात बिचारे, आज ना उद्या संधी मिळेल या आशेवर. पण तिकीट वाटपाच्या वेळी मात्र नेते म्हणतात, अहो कार्यकर्ता भारी आहे, पण आपला जावई काही कमी नाही आहे, आपली सुनबाई पण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे वगैरे. मग सुरू होतो तिकीट कौटुंबिक सोहळा. एकाला आमदारकी, दुसऱ्याला नगरसेवक आणि कार्यकर्त्याला काय मिळतं? पोस्टरवर फोटो आणि भाषणातला धन्यवाद. काही नेते तर इतके पुढे गेलेत की घरातल्या मांजरालाही सार्वजनिक जीवनात रस आहे हं असं जाहीर करतील वाटतं कधी कधी बहुतेक. मग मित्रांनो, आज या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बघा तिकीट कोणाला मिळतं हे नव्हे, तर कोणाच्या घरातला फॅमिली ट्री किती फुलतो ते बघा. मी तुम्हाला सांगतो, लोकशाही जिवंत आहे, पण ती सध्या कौटुंबिक व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्त ॲक्टिव्ह आहे. कार्यकर्त्यांसाठी पक्ष, पण तिकीट मात्र फॅमिलीत फिक्स.